जालना. अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सकल मराठा समाजाची मागणी. चंदनझिरा पोलीस ठाण्यात सकल मराठा समाजाच्या वतीने अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात लेखी तक्रार निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की काल दिनांक सोळा गुरुवार रोजी अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जालना येथे आले असता त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे वक्तव्य केले त्यांच्या निषेधार्थ संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. विनाकारण समाजात विष पसरून जाती जातीत तेढ निर्माण करण्याचे काम याने केले आहे. कुठेतरी मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केले आहे. म्हणून अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर सकल मराठा समाज उद्या रस्त्यावर उतरेल आणि याला सर्वस्वी जबाबदार सदरील व्यक्ती व प्रशासन जबाबदार राहील असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात सकल मराठा समाजातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काय तक्रार दिली आपण आज?
काल जालन्याला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आला होता आणि एवढा मोठा सुशिक्षित माणूस, त्याला अक्कल पाहिजे काय बोलावं किंवा नाही बोलावं. जरी संविधानानं जरी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेले, पण कोणावर काय टीका करावी आणि एका सुशिक्षित माणसानं असं बोलणं हे योग्य नाही. कारण शासन आम्हाला आरक्षण देईल नाही देईल, कोणी काय कोणाच्या घरातून देणार नाही आहे. परंतु तो काय म्हणला, मान्य जरांगे पाटलांना का पावसाळ्यातल्या कुत्र्याच्या छत्रीसारख्या चुळबुळ चुळबुळ करतात जरांगे पाटील, त्यांचं काही चालणार नाही, इथून पुढं काही होणार नाही, याला कोणी अधिकार दिले? त्याबद्दल आमचा मराठा समाज त्याचा तीव्र निषेध करीत आहे आणि आम्ही त्याच्यावर एफ आय आर धोका दाखल केलेला आहे. चंदनझिरा पोलीस स्टेशनला पी आयला आम्ही भेटून आलो, त्यांना तशी तक्रार पण देऊन आलो.
पुढची रणनीती काय असणार?
पुढची रणनीती, अगर जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि त्याला तो गुणरत्न सदावर्ते आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही, कारण आमच्या सर्वांच्या भावना त्यांना दुखावलेल्या आहे. आमच्या भावनाशी खेळतोय तो, बाकी काही नाही.
काय नाव आपलं?
जगन्नाथ चव्हाण.